यांच्या संदर्भामध्ये त्यांची बहीण या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर शहीद नागेश केशव राक्षे यांच्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
आज 24/4/2025 रोजी आमच्या भाऊला शहीद होऊन एक वर्ष कंप्लीट झाले असून त्याचं स्मारक अजूनही तयार झालेलं नाही आहे. आमची शासनाकडे फक्त इतकीच मागणी आहे की त्यांनी आमच्या भाऊचं स्मारक तयार करून द्यावे आणि त्या स्मारकाच्या जागेसाठी आमच्या वडिलांचा घात सुद्धा झालेला आहे. आमच्या वडिलांचा घात झाला आणि आमच्या वडिलाला न्याय सुद्धा मिळावा, आमची फक्त एवढीच मागणी आहे.
बरं, त्यांचे शहीद झाल्याच्या नंतर त्यांचं स्मारक व्हावा व त्यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध व्हावा यासाठी आपण कुणाकडं पाठपुरावा केला होता?
शासनाकडे.
शासना म्हणजे संबंधित ग्रामपंचायतकडे तुम्ही सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे कधी पाठपुरावा केला होता का?
हो, ग्रामसेवक, ग्रामसेवक.
त्यांच्याकडे केला होता.
पहिले ग्रामसेवक.
बरं, ठीक आहे. आणि त्यांनी काय प्रत्युत्तर दिलं तुम्हाला सरपंच आणि ग्रामसेवक?
त्यांनी प्रति उत्तर आम्हाला हे दिलं की होईन, करू, प्रयत्न सुरू आहे, बस.
प्रयत्न सुरू आहे.
प्रयत्न सुरू आहे.
बरं, आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचे वडीलच ना, वडील ज्यावेळेस घातपात झाला तर त्याबद्दल तुम्हाला काय संशय आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला त्यांच्या घातपाताच्या संदर्भात?
हा, गावातल्या काही लोकांचं म्हणणं असं झालं की हा SC समाजाचा आहे, तर आम्ही याला ग्रामपंचायत समोर याचं स्मारक बांधणार नाही. तर हा एक जाती भेदभाव असून आमच्या वडिलांचं या जागेसंदर्भातच घातपात घेण्यात आला, आमचं इतकं म्हणणं.
बरं, या अगोदर तुमच्या वडिलाची आणि ज्या मारे ज्याच्याकडून घातपात झाला त्यांचा कधी अगोदर कधी वादविवाद झालेला होता का?
नाही, कधीच नाही.
नाही, कधीच नाही.
नाही. बरं, ठीक आहे. मग याचं का नेमकं कोणी नेलं होतं ते तुमच्या वडिलाला?
गावातले दोन लोक होते.
त्यांचं नाव काय?
एक व्यंकटी सदावर्ते म्हणून आहे, व्यंकटी सदावर्ते आणि एक रियाज शेख म्हणून.
बर. बर, तर त्यांनी कुठं नेलं होतं तुमच्या वडिलाला?
माझा भाऊ जो शहीद जवान आहे का, अग्निडाव आपण दिलेलं आहे.
हां, बर
आमचं शेत आहे, शेताच्या बाजूला दुसरं शेत आहे, त्या शेतामध्ये ते व्यंकटी सदावर्तेचं शेत आहे.
बर, त्यांच्या स्वतः
बाहेर
हा, मालकीचं आहे स्वतः.
मालकीचं शेत आहे का? बर. आणि तिथं त्या शेतात गेल्याच्या नंतर पार्टी वगैरे करत असताना तुम्हाला कधी संशय आहे का की त्यांनी त्या पार्टीमध्ये किंवा त्यांना काहीतरी विषारी द्रव्य त्यामध्ये घालून किंवा मार गीर वगैरे असं काय नेमकं मार होता का, काही खाण्यात त्या मिश्रण केलेलं होतं, असं काय वाटतं?
आम्हाला नाही, ते मी ज्या टायमाला त्या ठिकाणी गेलो ना, मला फोन आलेला होता, ते दुसऱ्याच्या फोनवर फोन आला, मी त्या हिशोबाने तिथे गेलो, त्यांनी मला घेऊन गेले. तर त्या टायमाला तिथे मी गेलो, त्याचं तोंड आहे का नाही मातीत खुपशेल होतं, माती खुपशेल होतं. तर मी त्याला असं हा, गळ्यात साखळी होती, मातीत तोंड खुपशेल होतं, पूर्ण तोंडा नाकात माती जाईल होती. तर त्या
आणि हाताला असं शॉक दिल्यासारखं होतं, कारण की त्यांचे हात काळे पडलेले होते.
नाही नाही, त्याचा हात नाही, त्याच्या हात असे आहे का नाही पूर्ण काळा पडलेला होता.
हा,
हा,
आणि त्याच्या तोंडात माती होती.
तोंडात माती होती, ती माती एकदम अशी नाका तोंडात माती जाते.
काही जखमी वगैरे काही झालेले होते का?
नाही, जखम गिखम काही नव्हतं.
जखम गिखम काहीच नाही.
बरं, ज्यावेळेस ते घातपात झाला तर ज्यावेळेस तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला गेले असाल, बरोबर आहे, त्यावेळेस तुम्ही तक्रार कशा पद्धतीने दिलेली होती?
हो हो. मी ज्या टायमाला माझी आई, मी, माझे चुलते, आम्ही तिघ जण तक्रार द्यायला गेलो, त्या टायमाला आम्ही ते म्हणलं आमचं बुवा असं असं झालंय, माझ्या वडिलाला घरातून नेलं दोघा जणांनी. ते म्हणले कोण येते, म्हणलं आपल्या गावातले माणसं येते, जय भीम समाजाचा एक मुसलमान आहे. तर त्या टायमाला मी डायरेक्ट बोललो की त्याचं नाव काय, मी डायरेक्ट नाव सांगितलं, भाऊ व्यंकटी सदावर त्याच्या वावरात घेऊन गेले, पार्टीच्या निमित्तानं नेलं त्याला, त्यानं फोन नाही उचलला नाही. आम्ही त्याच्या मोबाईलवर कॉल केले, त्यानं फोन उचलला नाही, काय फक्त फोनवर बोलले की हॅलो हॅलो, दोन शब्द बोलत फोन कट करत. तर त्या टायमाला आम्ही साहेबाला सांगितलं, साहेबांनी काय केलं, साध्या कागदावरती FIR लिहिली. त्यानं आम्हाला ऑनलाईन पण ते लिहून दिली नाही, साध्या कागदावर लिहिलं. ते काय बोलले की बुवा ज्या टायमाला PM report आल्याच्या नंतर आपण त्याला तक्रार करू शकतो, आपण डायरेक्ट त्याला बोलू नाही शकत की बुवा हे आरोपी आहे म्हणून, असं ते डायरेक्ट आपले ठाणेदार बोलले.
नाही, परंतु तुम्ही असं ठोस नाव सांगितले असेल की जरी ऐकून घ्या, जरी तुम्ही मारताना बघितलेलं नसेल, बरोबर आहे, परंतु त्यांचा घातपात झाला ज्यावेळेस सोबत होते, बरोबर आहे, तर त्यांनी प्लॅनिंग करून त्यांना घातपात केला असं तुम्हाला म्हणायचं.
हो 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 हा, तर आम्हाला
पण तुम्ही संशयित आरोपी म्हणून त्यांचा कधी नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे का FIR मध्ये?
हो हो केलेलं आहे. त्या सरांनी पण काय केलं
तर मग संशयित आरोपी म्हणून सेक्शन 306 नुसार त्यांनी तुम्ही गुन्हा वगैरे दाखल केलेला आहे का?
नाही, ते तसं काहीच नाही केलेलं त्यांनी.
नाही का? नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे,
एक मिनिट कट करा.
संबंधित ठाणेदार यांनी
हो
नोंद घेतली नाही.
असं म्हणायचं की त्यांनी आकस्मिक मृत्यू दाखवला, आकस्मिक मृत्यू किंवा की यांनी कोणी यांना मारलं, किंवा सांगण्याचं तात्पर्य आहे असे की त्यांचा यातून एखादी रक्ताची उलटी झाली म्हणा, बरोबर, रक्ताची उलटी किंवा त्यांना अटॅक आला असेल म्हणा, असं त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे, बरोबर आहे.
हो, आकस्मिक मृत्यू दाखवला भाऊ यायला दारू बिरू हा ना हो, असं असं त्याचं तात्पर्य झालं ते. हो असं, हो म्हणण्याचा उद्देश त्याचा
आता तुम्ही याच्या अगोदर संबंधित वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे त्यांचा अहवाल मागण्यासाठी कधी तक्रार अर्ज केला होता का?
नाही. ते सर काय बोलले की बुवा तुमचा रिपोर्ट आपल्या पोलीस स्टेशनमध्येच येणार आहे. आम्ही त्या टायमाला तिथं पण गेलो, ते काय बोलले PM report आला पण तुमचा ते अमरावतीचा रिपोर्ट आलेला नाही, असं डायरेक्ट पोलीस ठाणेदार बोलले.
बरं ठीक आहे. आता याच्यानंतर तुम्ही त्यांची शहीद जवान यांची बहीण आणि भाऊ आहे ना, हा, तर याच्यानंतर जर तुम्हाला न्याय जर यांच्याकडून संबंधित पोलीस स्टेशन असेल किंवा या जागेच्या स्मारकासाठी इथले संबंधित ग्रामपंचायत असेल, कलेक्टर असेल किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब असेल, जर यांच्याकडून तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमची पुढील स्टेप काय असणार आहे, त्याबद्दल काय बोलणार आहे, तर तुम्ही काय करू शकता नंतर?
हो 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 हा हो. आम्ही आता हे बघा, आम्ही एवढे आम्ही त्याला प्रश्न टाकले, त्याने आमचं उत्तर का बरं सोडेल नाही, आम्हाला तेच विचार पडलेला आहे.
तर म्हणजे तुम्हाला नेमकं जात म्हणून या इकडे बघितलं जातं का?
हो, डायरेक्ट काही गावातील लोक काय बोलले, स्मारकाच्या आम्ही ज्या टायमाला मागणी केली ना की ते गावातील काही लोक असे बोलले की तुमचं स्मारक इथं होणारच नाही आणि आम्ही होऊ
हा.
तर तुम्ही कधी आता त्या ठिकाणी त्या संशयित आरोपी जे आहे तुम्ही ज्यांचे नाव दिलेले आहे, परंतु संशयित आरोपी म्हणून त्यांचा त्या ठिकाणी नोंद केलेली नाही, बरोबर, ऐकून घ्या, संशयित आरोपी म्हणून नोंद केलेली नाही, बरोबर आहे.
देणार नाही. हो हो, नाही ना केली. हा हा
तर त्या ठिकाणी एक बौद्ध समाजाचा व्यक्ती आणि एक मुस्लिम समाजाचा, बरोबर आहे, यांनी दोघांनी संगनमत करून कुठंतरी घातपात केला असं तुमचं संशयित म्हणून एक
हो, दोन येतात. आमचा असा संशय आहे की बुवा हे दोघं जण याच्या पाठीमागे अजून कोणी असू शकतात.
तो चौकशीचा भाग झाला, लक्षात ठेवा. ते पोलीस प्रशासनाच्या चौकशीचा भाग झाला, परंतु हे दोन व्यक्ती नेली यांच्यावर तुमचा संशय आहे.
डायरेक्ट संशय नाही, फोन करून नेला डायरेक्ट घरात.
तर मग त्यामध्ये त्यांनी.